आरती गुढीची. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. विश्वनिर्मिती ब्रह्मा करीतो ब्रह्मपुराणी असे, अयोध्येसी वनवासाहुनी राम पुन्हा परतसे. गुढ्या तोरणे रांगोळ्यांनी स्वागत ते करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. माधव तसे मधुमास ही वेदातील नावे, पंचांगाचे पूजन सर्वही करीती मनोभावे. सरस्वती सगंध आणि कपाटी ही पूजिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. साखर माळ कडुलिंबाची पाने फुलमाळा, गडू चांदीचा रेशमी वस्त्र कुंकू केशर टिळा. आदराने ब्रह्मध्वज या गुढीस संबोधिती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. पिशाच जाई दूर पळोनी कडुलिंबाचा टाळा, कडू रसाचे सेवन करूया गूळ जिरे घाला. स्मिता सांगे सण हा पहिला वर्षाचा करीती, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती. गुढी उभारू चैत्र मासी प्रतिपदा ही तिथी, आरती करुनी वसंत ऋतूचा महिमा वर्णू किती, महिमा वर्णू किती.